नमस्कार मित्रांनो, आज आपण नाथ संप्रदायातील कानिफनाथ महाराज यांच्या मंदिराला भेट देणार आहोत. नाथ संप्रदायाची कर्मभूमी ही मराठवाडा होती आणि या नाथ संप्रदायातील आठ नाथ जे आहेत नवनाथापैकी, त्यापैकी आठ नाथांच्या समाध्या या मराठवाड्यातील बीड, उस्मानाबाद, लातूर, परभणी या परिसरात आढळतात. या नवनाथापैकी चार नाथ हे एकट्या बीड जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये जालिंद्रनाथ, गहिनीनाथ, कानिफनाथ आणि मच्छिंद्रनाथ. या नाथ संप्रदायाचा कार्यकाळ, त्यांचा या परिसरातील वावर या भागामध्ये सर्वाधिक असल्याच्या खानाखुणा आजही आहेत आणि त्या या मराठवाड्याच्या भूमीने संवर्धित केलेल्या आहेत, जोपासल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी या नाथ संप्रदायातील शिष्यगण यांच्या बैठकीच्या जागा, त्यांच्या तपश्चर्येच्या जागा ज्या की डोंगराळ भागामध्ये आहेत, मानवी वस्तीपासून गावापासून दूर आहेत, अशा ठिकाणी कालांतराने लोकांनी स्मारके, मंदिरं उभारलेली आहेत.
गुरु कानिफनाथ महाराज यांचं हे समाधीस्थळ आहे आणि आपण आलेलो आहेत पाचेगाव या गावामध्ये. या ठिकाणी त्यांचं साहित्य आपल्याला पाहायला मिळतंय. हे त्यांचं कमंडलू, हे त्रिशूळ आणि डमरू, अशा पद्धतीनं ही या ठिकाणी त्यांची समाधी आहे आणि ह्या विभूती आहे इथे समोर.
नाथ संप्रदाय हा विभूती धारण करणारा, शिवशंकराची कुळपरंपरा पुढे चालविणारा संप्रदाय आहे. त्या आणि त्यामुळे या संप्रदायामध्ये मृत्यूनंतर दहन केले जात नाही तर दफन केलं जातं आणि त्यामुळं पुढे चालून त्यांच्या काही समाध्या ह्या मुस्लिम शासकांच्या कार्यकाळामध्ये दर्ग्याच्या स्वरूपामध्ये परिवर्तित झाल्या. परंतु ज्या ठिकाणी हे संशोधन झालं आणि पुरातन खानाखुणा सापडल्या ती ठिकाणं आणि त्या ठिकाणची बकऱ्यांची बळी थांबलेली आहे. असंच एक मंदिर गेवराई तालुक्यातील पाचेगाव या ठिकाणी कानिफनाथाचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी पूर्वी पशुबळी दिली जात होती. मंदिरात आता हे सर्व बंद झालेलं आहे. मंदिराची बांधणी ही दगडी बांधकामात आहे आणि त्याचा ढाचा हा संपूर्णपणे किल्ल्यासारखा असून मंदिराचा घुमट हा गोलाकार आहे आणि अत्यंत सुरेख असं हे मंदिर आहे. वेळ मिळाल्यास आवर्जून नक्की भेट द्या. धन्यवाद.